मंडळी नमस्कार. मंडळी, राज्याच्या राजकारणामध्ये महायुती सत्तेवरती आहे तरी महायुतीमध्ये सगळं काही आलबेल चाललं आहे का? तर ते अजिबात चाललेलं आहे असं दिसत नाही आहे. काय कारण आहे त्याचं? कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे काही सहकारी गैरहजर राहिले. वरवर दिसणारी ही घटना एकदम साधी आहे, परंतु तशी ती प्रत्यक्षात आहे का? त्याच्यामागे काही राजकारण दडलेलं नाही आहे का? तर ते दडलेलं आहे. काय कारण आहे ही धुसफूस होण्यामागचं? हे कारण आहे राज्याच्या दोन जिल्ह्याच्या मंत्रिपदामध्ये म्हणजे पालकमंत्रीपदामध्ये जी रस्सीखेच सुरू आहे तिचा तिढा अद्याप सुटलेला नाही आणि तो नजीकच्या काळामध्ये सुटण्याची चिन्ह दिसत नाहीत. किंबहुना कालच्या कृतीने तो अधिक जास्त तिढा झाल्याची म्हणजे तिरका झाल्याची घटना घडलेली आहे असं माझं मत आहे. नाशिक आणि रायगड या दोन जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आपल्याला मिळायला पाहिजे असं एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला वाटतं. पक्षाला वाटणं काही चुकीचं नाही, त्यांना अपेक्षा असणं काही चुकीचं नाही. एखाद्या गोष्टीमध्ये म्हणजे मुळात राजकारण हे केलं जातं ते अपेक्षा बाळगण्यासाठीच, आणि अपेक्षा जर पूर्ण होत नसतील <clears throat> तर नाराजी देखील आपसामध्ये व्यक्त होत असते. परंतु नाराजी जेव्हा जाहीररित्या व्यक्त व्हायला लागते ना, त्यावेळेला त्याच्यामध्ये अनेक गोष्टींच्या विषयावरती चर्चा व्हायला लागते. आणि त्याच्यामध्ये सरळ विषय असा येतो की सुरुवातीपासून एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपद मिळालेलं होतं त्यांना, ते आता मिळत नाही आहे हे समजल्यानंतर उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्यास तयार नव्हते, ते नाराज होते. काही दिवस ते मुंबईतूनच गायब होते. कुठे होते ते? त्यांच्या मूळ गावी होते, म्हणजे दरे हे जे सातारा जिल्ह्यामधलं त्यांचं गाव आहे या ठिकाणी ते जाऊन बसलेले होते. ते आलेच नाहीत, चर्चेला आले नाहीत. खातेवाटप कसं करायचं, मंत्रिपद कोणतं कोणाला याबद्दलची काही स्पष्टता नव्हती. त्यानंतरचं त्यांचं ते नाराजी नाट्य सुरू झालेलं आहे, ते अद्याप कायम आहे. रायगड आणि नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद एक दिलं ना, म्हणजे रायगडचं दिलं होतं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला आणि नाशिकचं दिलं होतं ते भाजपाच्या गिरीश महाजन यांना. यांना <clears throat> नाराजी मोठ्या प्रमाणावरती आल्यानंतर त्यांनी ते पुन्हा काढून घेतलं. पालकमंत्रीपद सध्या तिथे नाही आहे. मात्र ध्वजारोहण करण्यासाठी पुन्हा ह्याच दोन मंत्र्यांना अधिकार दिलेले आहेत आणि याच्यावरती पुन्हा मोठ्या प्रमाणावरती धुसफूस सुरू झालेली आहे. एकनाथ शिंदे जम्मू काश्मीरला जाऊन बसलेले आहेत. राज्याचं कोणतंही अधिकृत काम तिथे सुरू नाही, त्यांच्या खात्याचं कोणतंही अधिकृत काम तिथे सुरू नाही, मात्र ते तिथे होते. काल मंत्रिमंडळाच्या बैठकीत गैरहजर होते. भरत गोगावले देखील गैरहजर राहिले. भरत गोगावले थेट JP नड्डांना जाऊन भेटल्याची चर्चा आहे. आता हे सगळं भाजपाच्या पचनी कितपत पडेल याबद्दल निश्चितपणे विचार करण्याची गरज आहे.